नमस्कार, आज मी आपल्याला मुलांना आवडतील असे चटपटीत बटाटा साबुदाण्याचे पॉपकॉर्न दाखवणार आहे. उपवासाला तर आपण नेहमीच बटाटा साबुदाण्याचे पॉपकॉर्न करतो, पण खास मुलांसाठी मधल्या वेळेत खाण्यासारखे असे हे पॉपकॉर्न होतात आणि तुम्ही एकदा नक्की करून पहा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो आपण आता एक दोन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहोत. साबुदाणा धुतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी साबुदाणा बुडेल एवढं पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला हा साबुदाणा सात ते आठ तासासाठी आता झाकण लावून ठेवून द्यायचा आहे. आपल्याला हे छान असं आता भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान साबुदाणा आपला भिजला गेला आहे, अगदी छान फुलूनही आला आहे. आता यानंतर मी एक वाटी उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीनं मी हा बटाटा घेतला आहे. अगदी एक वाटीभर आपण या ठिकाणी बटाटा घेतलेला आहे. यानंतर मी एका भांड्यामध्ये त्याच वाटीनं दोन वाटी मी पाणी घालून घेत आहे. याच प्रमाणामध्ये तुम्ही पाणी घ्या. आपण जेवढा बटाटा आणि साबुदाणा घेतला आहे त्याच्यासाठी एवढं पाणी पुरेसं राहतं. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला हा मॅगी मसाला घालून घ्यायचा आहे. याच्यासाठी मी इथे दोन पॅकेट मॅगी मसाला घातलेला आहे. या मॅगी मसाल्यामुळं या पॉपकॉर्नला खूप छान टेस्ट येते आणि मुलं खूप आवडीनं खातात. तुम्ही नक्की करून पहा. आता आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे आणि जे आपण प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यासाठी एवढा मसाला अगदी परफेक्ट होतो, त्यामुळे दोन पॅकेट तुम्ही या ठिकाणी मसाला वापरा. आता हे छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, छान उकळी आली आहे. आता हे उकळल्यानंतर याच्यामध्ये आपण हा भिजवलेला साबुदाणा घालून घेणार आहोत आणि त्यानंतर याच्यासोबतच हा उकडलेला बटाटाही आपल्याला आता घालून घ्यायचा आहे आणि हे छान आता अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातला साबुदाणा अगदी छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बटाटा असा फोडून सगळीकडं छान मिक्स झाला पाहिजे, जेणेकरून बटाटा अगदी साबुदाण्याला सगळ्या बाजूनी झा लागला पाहिजे किंवा ते मिश्रण अगदी एकजीव झालं पाहिजे. याच्यासाठी असा मग बटाटा आपल्याला चांगला फोडून घ्यायचा आहे. तुम्ही बटाटा या ठिकाणी कुस्करूनही घालू शकता, पण किसून घातल्यानंतर थोडं सोपं जातं.
जसं जसं साबुदाणा शिजत जाईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. अगदी दोन तीन मिनटं आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला साबुदाणा आणि बटाटा अगदी छान मिक्स झाले आहेत, अगदी एकजीव झाले आहेत. पण आपल्याला हा साबुदाणा आणखीन शिजवून घ्यायचा आहे. याच्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटाची याला आपण वाफ आणून घेऊ. हे पहा, पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी साबुदाणा छान शिजला गेला आहे आणि मिश्रणही अगदी थोडं घट्ट झालं आहे. आपल्याला हे इतपत असं घट्ट हवं आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा कोमट होईपर्यंत ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून उरला सुरला साबुदाणाही छान शिजला जाईल आणि हे मिश्रण थोडं आणखीन घट्ट होईल. कोमट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण किती घट्ट झालं आहे आणि साबुदाणाही छान शिजला गेला आहे. यानंतर मी वाळवणाचा पेपर घेऊन त्याच्यावरती हाताला पाणी लावत लावत हे सांडगे सोडून घेत आहे. जसे आपण तिखट सांडगे सोडतो त्या पद्धतीनंच हे सांडगे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. याच्यातील बटाट्यामुळं थोडं हे चिकट होतं, त्याच्यासाठी पाणी लावत लावत हे पॉपकॉर्न आपल्याला घालून घ्यायचे आहेत. याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला न घालता फक्त मिठातले जरी केले तरी तुम्हाला उपवासाला हे खाता येतील. हे चांगलं दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायचे, जेणेकरून वर्षभर हे टिकतील आणि तुम्हाला हवे त्यावेळी तुम्ही तळून खाऊ शकता. हे पहा, वाळवल्यानंतर या पद्धतीनं होतात. आता तुम्हाला हे मी तळूनही दाखवते. हे पहा, अगदी दुप्पट फुलून येतात आणि खायलाही अगदी खुसखुशीत खमंग असे लागतात. तुम्ही आवर्जून करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.